लक्ष घालून दिलासा द्यावा अशी माझी माननीय शिंदे साहेबांना आपल्या मार्फत विनंती आहे.
माननीय उपमुख्यमंत्री.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्य प्रवीण दरेकर यांनी पोलिसांच्या घराविषयी चर्चा केलेली आहे. त्यांना माहीत आहे की पोलिसांच्या घराविषयी आम्ही सरकार आपलं महायुतीचं अतिशय अतिसंवेदनशील आहे आणि BDD चाळीला 50 लाखाचं घर 15 लाखात दिलं आणि ज्या पोलीस वसाहती आहेत अतिशय नायगाव शिवडी ज्या आहेत या अतिशय दुरावस्थेत आहेत. पोलीस ऊन पाऊस वारा काही विचार करत नाही, सण आले उत्सव आले रस्त्यावर असतो, कायदा सुव्यवस्थेचं रक्षण करतो, त्याला कुटुंबाची चिंता असता कामा नये, घराची चिंता असता कामा नये, अशा प्रकारची भूमिका आपल्या महायुती सरकारने घेतलेली आहे. आणि म्हणून हे जे काही रिडेव्हलपमेंटचे प्रकल्प आहेत, हे प्रकल्प तुमचा ते काय स्वयंपूर्ण सेल्फ डेव्हलपमेंटच्या माध्यमातून देखील आपण करू. आणि त्यासाठी ज्या झोपडपट्ट्या रखडल्यात, ज्या धोकादायक इमारत्या रखडलेल्या आहेत, बिल्डर पळून गेले, बिल्डर नाही 20-25 वर्ष काही का नाही, त्यांना भाडं नाही काय नाही, लोक गेले इकडे वसई विरार नाला सोपारा, इकडे गेले कल्याण डोंबिवली अंबरनाथ बदलापूरकडे, आणि हे बेघर झालेल्या लोकांना पुन्हा मुंबईमध्ये आणण्याचं काम महायुती सरकार करणार आहे. त्यासाठी आम्ही एक योजना केलेली आहे की MSRDC, MIDC, SRA, MHADA, BMC आणि आणखी सिडको या सर्व योजना एकत्र एजन्सी करून या ठिकाणी जे रखडलेले प्रकल्प आहेत, धोकादायक इमारती आहेत, ज्या धोकादायक झालेल्या आहेत, त्यांचा पुनर्विकास रखडला आहे, त्या ठिकाणी मी पहिल्या टप्प्यामध्ये 2 लाख घरं घेतोय आणि एकेका एजन्सीला 2-2 3-3 प्रकल्प देणार. ते तुमचं सेल्फ डेव्हलपमेंट पण आला, सेल्फ डेव्हलपमेंटच्या माध्यमातून देखील आपण प्रोत्साहन देऊ. आणि जे रखडलेले प्रकल्प जे आहेत आणि मुंबईतला मुंबईकर गेला बाहेर, त्याला पुन्हा घर देण्याचं काम आपलं सरकार करेल. अशा प्रकारची योजना आम्ही मागच्या महायुतीच्या या शेवटच्या काळामध्ये सुरू केली आहे आणि त्याचं काम पायलट प्रोजेक्ट ठाण्यामध्ये सुरू झालेलं आहे. सिडको आणि TMC, सिडको आणि TMC काम करते आहे. आणि त्यामुळे अशाच प्रकारचे ज्या एजन्सी आहेत, बिल्डर तो ट्रेडिंग करतो, सगळे बिल्डर वाईट नसतात, परंतु काही लोक घेऊन काम दुसऱ्याला विकतात, तिसऱ्याला विकतात, चौथ्याला विकतात, राहणारा माणूस तसाच राहतो, त्या आतमध्ये मरतो आणि काही लोक तर मरून गेले पण त्यांना घर मिळालं नाही. आणि म्हणून यामध्ये सरकार म्हणून पूर्णपणे आम्ही मुख्यमंत्री, आम्ही दोघंही उपमुख्यमंत्री या बाबतीमध्ये निर्णय आम्ही घेतलेला आहे की या सर्व योजना ज्या पूर्ण मार्गी लावू. दुसरा आपला वन खात्याचा विषय जो आहे या बाबतीत देखील जे प्रोटेक्टेड स्ट्रक्चर आहेत, गेल्या अनेक वर्षापासून लोक राहत आहेत, याला बेसिक ॲम्युनिटी ज्या दिल्या पाहिजे त्या देण्याचं देखील काम करू. आणखी काय पर्यटनाचा कोकणचा विषय कोकणाने आपल्याला भरभरून दिले आणि म्हणून आम्ही कोकणाला देखील भरभरून देणार. हा, आणि त्याच्यासाठी कोकण विकास प्राधिकरण आपण स्थापन केलं आहे. कोकण विकास प्राधिकरण यामध्ये सिडको, MIDC, MSRDC यांना पैसे टाकायला सांगितलेत आपण आणि त्या माध्यमातून आपण इकडे जो काही विकास करायचा आहे तो आपण करतोय. 65 TMC वाहून जाणारं जे पाणी आहे त्याच्यावर आपण प्रकल्प करतोय. छोटे छोटे बंधारे, मध्यम बंधारे, ते बंधारे आणि मध्यम आणि छोटी मोठी जी काय आता मोठी धरणं बांधणं जागेअभावी देखील सगळी अडचण आहे, परंतु छोट्या छोट्या बंधाऱ्यांच्या माध्यमातून छोट्या छोट्या जलसंधारणाच्या स्कीम आपण करतोय आणि त्या आपण पाणी अडवून तिथल्या लोकांना बारमाही शेती करण्याची संधी मिळाली पाहिजे हे देखील आपण प्रकल्प हाती घेतला आहे. त्याचबरोबर जो कोस्टल रोड आहे समुद्राच्या बाजूने जातो, आता करंजाचा ब्रिज आपण सुरू केलेला आहे, 8 ब्रिज आपण मान्यता दिलेली आहे. आता पर्यटनाला चालना तिथे मिळणार आहे, कनेक्टिव्हिटी मिळणार आहे समुद्राच्या बाजूने, तो एक रस्ता आपण करतोय, त्याचं देखील काम सुरू झालंय. आणि सगळ्यात महत्त्वाचा सभापती महोदय, जसा मुंबई पुणे ॲक्सेस कंट्रोल झाला, नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग झाला ॲक्सेस कंट्रोल, तसाच Mumbai Sindhudurg access control highway आपण ग्रीन फील्ड करतोय. त्यामुळे पूर्ण गेम चेंजर या ठिकाणी कोकणाचा होईल, बॅकलॉग जो आहे तो भरून निघेल.
सभागृहाने महाराष्ट्र विधान परिषद नियम 259 व 260 या प्रस्तावावर विचार केला आहे. विशेष उल्लेखद्वारे श्रीकांत भारतीय.